हॅलो, नमस्कार. मी सोनाली. सगळ्या माझ्या गोडताईंचं, मैत्रिणींचं अगदी मनापासून स्वागत आहे सर्वांना. श्री स्वामी समर्थ. सगळ्या जणी कशा आहात? आणि हो, कालच्या व्हिडिओसाठी खूप खूप मनापासून मी आभारी आहे, कारण मी जे माझे विचार मांडलेले होते त्याला भरपूर जणींनी सहमती दिलेली आहे आणि बऱ्याच जणी माझा जसा स्वभाव आहे तशानुसार आहेत. काही जणींनी त्यांची मतं व्यक्त केली, काही जणींनी त्यांचे आयुष्यातले काही अनुभव शेअर केले, काही जणींनी त्यांचं दुःख व्यक्त केलं. तर सगळ्यासाठी तुमचे मनापासून आभारी, कारण मतं व्यक्त करणं, त्यांच्या आयुष्यातलं सुखाचे दिवस किंवा दुःखाचं जे काय आहे ते शेअर करणं हे मी भाग्याचं समजते. कारण असं कोणीही कुणाला बऱ्याचशा गोष्टी शेअर करत नसतं, पण त्या माझ्यासोबत करतात, तेवढं त्यांना वाटतं की आपली ताई त्यांना तेवढं समजून घेऊ शकते. यासाठी मनापासून आभारी आहे की तुम्ही तेवढं मला हे समजता. हा जो ब्लॉग आहे तो जसं तुम्ही काल पाहिलं स्वयंपाक वगैरे बनवलेला होता, हा उद्यापनाचा आहे. आज बऱ्यापैकी तुमच्या येणाऱ्या ज्या कमेंट होत्या त्याच्यावरती मी बोलेन की सुरुवातीला बघू शकता मी पूजा मांडलेली आहे. पूजा मांडणीमध्ये आपल्याला जास्त काही लागत नाही, एक फोटो पाहिजे, सोबतच तांब्या, एक सोन्याचा दागिना नसेल तर चांदीचा, चांदीचा पण नसेल तर 1 रुपयाचं नाणं झालं तरी बास आहे. आणि पूजेसाठी जी काही पोती आहे, लक्ष्मी मातेच्या कथा भरपूर आहेत, त्यातली आपल्याला कुठली वाचायची कुठली नाही. भरपूर वेळा गोंधळ होतं की बाबा ताई आमच्याकडे तू जे वाचती शिलाची नाही आहे, जी असेल ती तुम्ही फक्त सुरुवातीची एकच कथा जी आहे ती वाचायची आहे. जरुरी नाही की अखंड पुस्तक वगैरे वाचायची. सुरुवात मी केलेली आहे कशा पद्धतीनं, सुरुवातीला तुम्हाला हळदी कुंकू वगैरे व्हायचं आहे आणि त्याच्यानंतर जेवढी काही अष्टरूपं आहेत पुस्तकामध्ये दिलेलं आहे, पाठीमागचं श्रीयंत्र, आतल्या साईडचं श्रीयंत्र, जेवढी अष्टरूपं आहेत त्या अष्टरूपांना हळदी कुंकू लावून तुम्हाला दर्शन घ्यायचं आहे. आणि तिथून पुन्हा मग एक स्तोत्र आहे जे सोन्याच्या दागिन्याची आपण जेव्हा पूजा करतो ना तेव्हा ते स्तोत्र म्हणायचं आहे, जे आहे या रक्तांबुज वासिनी विलसिनी चंडासू तेजस्विनी या रक्तारुद्रिंबरा हरिसखी या श्री मनोलादिनी या रत्नाक्रमंतना प्रगटिता विष्णू सोया गेहिनी सामापतो मनोरमा भगवती लक्ष्मीच पद्मावती. तर आपल्या नवीन ताई भरपूर आहेत ज्या व्रत करत असतात, त्यांना ना माहीत नसतं नेमकं कुठलं काय, तर लक्षात ठेवा ते स्तोत्र म्हणूनच मग तुम्हाला सोन्याच्या दागिन्याची पूजा करायची आहे. त्याच्यानंतर लाल रंगाचं फूल व्हायचं आहे, आधी वाहून ठेवायचं नाही, याच वेळेला व्हायचं असतं. आणि मग तुम्ही कथा जी आहे ती वाचायची आहे. आता पुढं बाकीचं मी सांगेन. सुरुवातीला मी काय केलेलं आहे, ज्यावेळेला माझं पूर्ण वाचन झालं तर आरतीच्या आधी मी ओटी भरलेली आहे. आता यावेळेला मी वेगळंही केलेलं आहे. जसं तुम्ही काल ताटं पाहिली ना, ती मी देण्यासाठी आणलेली होती. मग जर वेळेला कसं की मी शृंगारचं साहित्य ज्यामध्ये काजळ, पेन्सिल, सोबतच कुंकू, टिकली असं जे काय असतं ते मी देत असते. पण यावेळेला म्हणलं राहू दे, जर वेळेला आपण ते देण्यापेक्षा थोडंसं वेगळं देऊया, म्हणून मग मी यावेळेला देवीला ओटी ही केलेली आहे. अन्यथा ते जर साहित्य तुम्ही देणार असाल तर तेच साहित्य अर्पण करायचं आहे तिला. आणि मग कथा वाचून वगैरे झाली की सगळ्यांनी मिळून आरती करायची आहे. आपल्या घरात जर तुम्ही बघत असाल तर पूजेला शक्यतो सगळी असतात. हां, काही इमर्जन्सी वगैरे असेल तर नसतं, पण एरवी सगळे असतात.
कुणाला पाहिजे तुला?
काय सांगते? ए देवा, सगळ्यांना उचलायची लय हौस आहे भारी. कुमकी जायले म्हणायचं.
किती बडबडतोय आणि.
घ्या सगळी जण आज घ्या सावकाश सावकाश सावकाश.
घे.
शाणी ती गुणाची आहे ती गुणाची. तुम्हाला सगळं करावं लागणार ना.
ते काय झालं, मुलांनी व्यवस्थित सांगितलं नाही.
हा हा नाही, मी यांना सांगितलेलं की तुम्हाला.
नुसता म्हणजे
आरती वगैरे झाल्यानंतर नैवेद्य दाखवायचा आहे, पण त्याच्या आधी ना एक श्लोक आहे जो पत्रा भ्याग दानमान चरण प्रक्षालन भोजनम सत्सेवा पितृदेवार्चन विधी सत्यंगवा पालनम धान्यानामपि संग्रहो न कलचता तुर्वा प्रिया दुष्टा प्रहारी वसामी कमला तस्मिन गृहे निश्चल. हा जो श्लोक आहे, हा श्लोक म्हणल्यानंतर मग पुन्हा तुम्हाला नैवेद्य वगैरे दाखवायचा आहे. बरेच जण आधी नैवेद्य दाखवतात, मग म्हणतात. काही प्रॉब्लेम नाही आहे, जसं तुम्हाला वाटेल तसं तुम्ही करू शकता. पण मी काय करते, आधी म्हणते आणि मग नैवेद्य वगैरे दाखवते. तर आता शेवटचा ज्या वेळेला आपला म्हणजे शुक्रवार असेल, उद्यापन असेल, त्या दिवशी आपल्याला अवश्य नारळ फोडायचा आहे. नारळ आणि खिरीचा प्रसाद याचा मान भरपूर आहे. बाकी तुम्ही यथाशक्ती जेवण वगैरे करू शकता किंवा नाही केलं तरी पण चालतं. मी कायम सांगत आलेलं आहे, तुमच्या इच्छेनुसार आणि यथाशक्ती जे काय असावं. कुठेही तुम्हाला बळजबरी नाही आहे की बाबा तुम्ही हेच केलं पाहिजे, तेच केलं पाहिजे, असं काही नाही आहे. जसं होईल तसं त्या ह्याच्यामध्ये तुम्ही करा किंवा खिरीचा प्रसाद आणि एक एक पुस्तक दिलं तरी पण चालेल. बऱ्याच जणी म्हणतात आमच्याकडे पुस्तक वगैरे मिळत नाही आहे ताई, आम्ही काय करायचं. बऱ्याच जणी म्हणतात आमच्याकडे स्त्रिया येत नाहीत, काय करायचं. एखाद्या मंदिरामध्ये जाऊनसुद्धा तुम्ही उद्यापन करू शकता, तिथं बायका पण असतात, सगळं असतं. आणि ते जरी शक्य नसेल तर एखाद्या गोरगरीब गरजूला तुम्ही दान दिलं तरी पण चालतं.
काय हे आणलं तर हळकुंड असलं तरी चालतं.
नाही, नारळ
मेन म्हणजे सांगते, मान आहे ना, नुसती वटी घातली तरी चालते.
हा.
एक काहीतरी दोन दोनच वाटते बघ मला.
दोन बाळ घेतलं का तोटा लागली.
ये बाई गप.
केवढं
<laughs>
तीन तीन.
हे तू शांत बस ना. तुम्हाला काय असंच घेतलं काय? बघ की आता.
बाळ बसते.
जसा नारळ पडेल तसं एक बाळ दोन बाळ करायला लागले. काय नवस बघा घेता. नाही पाय नाही पडायचं.
बस की.
ते बाळाला काय करायचं, ते बाळ रडते. तर आपलं कोणतंही व्रत असू दे, त्याच्या उद्यापनाला ज्यावेळेला आपण सुवासनी बोलवतो तर त्या सुवासनी येताना ना ओटी घेऊन येतात, ती ओटी ना भरली जाते. मग बऱ्याच वेळेला आपण हात लावून घेतो किंवा भरून घेतो. मी काय करते की हां ठीक आहे, सातच आपण बसवणार होतो त्यामुळे भरून घेतलेले. जेव्हा जास्त असतात ना तेव्हा एकीची ओटी भरून घेतो आणि बाकीच्यांना हात वगैरे लावतो, म्हणजे हातामध्ये घ्यायचं. तर शिवानीला म्हटलं तू ताटं करून घे, कारण ताटामध्ये जेवायला वाढणार. कारण मला आधी पूर्वी जेव्हा मी पत्रावळीमध्ये घालायची, मी आधी पत्रावळीमध्येच घालत आलेले, खरं सांगते, जे आहे ते आहे. खूप साऱ्या ताईंच्या कमेंट मला आलेल्या होत्या की पत्रावळीमध्ये जेवायला घालू नको सुवासनींना, बाकी तुम्ही इतर लोकं जेवू शकता. तेव्हापासून ना आम्ही ताटांचा वापर करत आहोत. त्यांना घ्या की जेवायला. तुझ्यासोबत मग असं आहे.
इथं नाही, वरती वाढायचं पोराशी जा.
ही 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 सॉरी सॉरी.
हेच केलं.
द्रोण कुठे गेले ते काय माहित.
द्रोण आणा पाहिजे का?
हा हे घ्या हो तुम्ही, ह्यात घाला ना, आमटी घाला मुलांना.
द्रोण ह्याच्यात आहेत बहुतेक.
सुवासनी जेवतात तोपर्यंत म्हटलं त्यांच्यासोबत आलेली त्यांची लहान मुलं वगैरे त्यांना पण जेवायला घालायचं, कारण आया चालल्या की मग मुलं पण तशीच जातील. तुमच्या दादानी खूप मदत केली मला त्या दिवशी. इव्हन घरामध्ये कुठलाही कार्यक्रम असू दे, चिऊची मदत होते, दादाची मदत होते, आरूची मदत होते. मी कायम म्हणत आलेले आहे की सपोर्टिव्ह फॅमिली आहे म्हणून आपण सगळ्या गोष्टी करू शकतो. जिथं साथ सपोर्ट नसेल तिथं बऱ्याचशा वेळेला आपल्याला अडचणी येतात. हा कधी काही काम महत्त्वाचं असेल, इमर्जन्सी असेल, प्रत्येकाला ते शक्य होत नसेल, त्यावेळेला आपण ॲडजस्ट करतो, निभावून नेतो. पण मला फॅमिलीची भरपूर साथ आहे, म्हणजे कसं मुलांची पण भरपूर आहे. आता तुम्ही जेवढं शूट पाहता, जेवढे व्हिडिओ येतात ना, अशा पद्धतीने कार्यक्रमातले बऱ्यापैकी किट्टो ते बघते.
तुला काय?
थोडा ते राहायचं का?
घेतलाय.
तुला घे.
ती द्या.
मला प्रत्येक गोष्टी सपोर्ट असतो. मी सपोर्ट आहे, ही इथं आहे.
ये धर.
दिल्या आहे ना मग.
आणि
बस तुला ये बे.
नाही नाही, बसू दे बसू दे, त्यांना वेळ बसायचं होय. त्यांच्या का कोणाच्या वास्तुशांतीला ते एका जागेवर बसलं होतं.
सगळ्यांच्याच ह्यांच्याच नव्ह, सगळ्यांच्याच
चार पंक्ती उठल्या तरी हा जेवतोय.
त्याला पण नको आहे.
नको आहे.
हा डायरेक्ट. या उठ उठ, पाणी.
उठ लवकर लवकर उठ.
हा.
दुसरं काय आता त्यांनी जात नाही तिथे तेवढं पकडायला लागले आज जागेवर नाही जात. उठून पी लवकर. उठून पी लवकर,
गोड.
पाणी सांडलं, उठ लवकर, पाणी पी. पाणी पी लवकर, सांडलं काचवर.
तू खा बा. तू शिस्त.
आपलं नव्हते, त्या बाळाचं आहे. ते बाळ रडत होतं. तांदूळ आलं चिव, तांदूळ आणि खालच्या डब्यातले. जेवण वगैरे झाल्यानंतर एक ताट घ्यायचे किंवा परात घ्यायचे आहे आणि त्याच्यामध्ये पाय धुवायचे आहेत, हळदी कुंकू लावायचं आहे आणि यथाशक्ती आपल्याला जे काय द्यायचं होतं, कोण पुस्तक देतं, कोण ओटी देतं, हे ताट आणलेले आहेत. मला भरपूर कमेंट आले की ताई हे ताट कितीला आणलं, काय आणलं, तर 50 रुपयाला बसलेलं आहे. टेक it म्हणून मी तुम्हाला एक मॉल शेअर केलेला आहे. आपण जिथं राहतो तिथून एकदम जवळ आहे, मी कायम जात असते.
यारू आईच पाणी दे बाळाला जरा.
आर्यन काय काय दे बाळा लागतंय ते.
वरती त्या, वरती त्या. त्याचा गाला जायचो.
आशा करते की मी बऱ्यापैकी उद्यापनाची माहिती जी आहे ती तुम्हाला दिलेली आहे. मी जेवढं केलेलं आहे, उद्यापनाला जेवढं करायचं असतं तेवढं शेअर केलेलं आहे. आता याच्या व्यतिरिक्त तुम्हाला एक्स्ट्रा काही करायची गरज नाही. जर तुमच्यात करत असाल तर तुम्ही करू शकता.
ए photo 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 photo.
अरे फोटो पाय पडा.
उठून बस, सरळ सरळ बस.
देव बाप्पाचा फोटो आहे
ओय दादा कसं बसलाय असं बस.
ए मी नाही ठेवला.
हे ठेवला सगळं पोरांना.
अगं ते सायलेंट नव्हतं. ए काय म्हणला रे पप्पा?
काही कमेंट असतात की ताई, आता आम्हाला कुठं बाहेरगावी जायचं असेल तर सकाळी पूजा मांडली तर चालतं का? तर हो, तुम्ही पूजा सकाळी मांडू शकता. पण जायचं असेल आणि बऱ्याच जणी विचारतात की सकाळीच पोथी वाचली तर चालेल का, दुपारी वाचली तर चालेल का? आता इमर्जन्सी जर महत्त्वाचीच असेल, खूप महत्त्वाचं काम असेल तर तुम्ही जरूर सकाळी वाचू शकता. पण जर काही नाही आहे, तुम्ही संध्याकाळी आरामात पूजा वगैरे करू शकता. कारण याचा नियम कसा आहे की तिन्ही सांजेला दिवस मावळतो ना, त्यावेळेला आपल्याला जी कथा आहे ती वाचायची आहे आणि तिथून मग आरती करायची. दीदी, आवडलं जेवण तुला? आवडलं? काय आवडलं तुला त्यातलं? शिरा. माझ्यागत गोडी आहे का काय तुला पण?
लेट झालाय.
काय जो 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 जो.
तांदूळ कोण घेणार गं?
बरोबर. No problem.
आता नवीन दुकानात गेल्यात, पहिलं जुनं होतं अलीकडं.
हो.
शिरा दे.
दे रे. मामाला दे.
देखिए.
तर या व्रताला सुवासनी किती जेवायला घालायच्या? तर 7 घालू शकता, 9 घालू शकता, 11 घालू शकता, तुमच्या इच्छेनुसार. बरेच जण 21, 51, 101 असं तुम्ही करू शकता, म्हणजे तुम्हाला जसं जमेल तसं. मी 7 घातलेल्या होत्या. सुरुवातीच्या 7 जणी झालेल्या होत्या. तुमच्या दादांनी ताट एक एक्स्ट्रा आणलेलं, म्हणून म्हटलं चला या ताईंना पण देऊया. त्याच्यानंतर मग आम्ही जेवणं खाणं वगैरे केली. असं ताईनो, आवडला असेल तर लाईक करा. मी व्हिडिओचा एंड करते. सर्वांना श्री स्वामी समर्थ.